आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आपले colleagues, seniors, managers, H R, staff यांच्याबरोबर आपलं रिलेशन, कनेक्शन, बॉन्डिंग हे चांगलं असलं पाहिजे, हे मी खूप वेळा सांगितलंय. पण तरी कधी कधी अशी सिच्युएशन येते की हे रिलेशन किंवा हे बॉन्डिंग खराब होतं आणि कॉन्फ्लिक्ट क्रिएट होतात. आणि अशा वेळेस जेव्हा तुम्ही कंपनी चेंज करता तेव्हा बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनमध्ये फीडबॅक येतो “Not Eligible for Rehire”. असा निगेटिव्ह फीडबॅक येणं कुठल्याही एच आर साठी नवीन नाही, पण एम्प्लॉईसाठी सिरियस गोष्ट आहे. जेव्हा असा निगेटिव्ह फीडबॅक येतो तेव्हा रिचेक करण्यासाठी एच आर कडे काही पॅटर्न असतात. त्यामध्ये पहिलं म्हणजे तुमच्याकडे जर याविरुद्ध स्ट्रॉंग प्रूफ असतील, जसं की ईमेल्स, डॉक्युमेंट्स, ॲप्रिसिएशन्स, तर एच आर तुमचं व्हेरिफिकेशन पासही करू शकतात. फीडबॅक जर एक्स्ट्रीम निगेटिव्ह असेल, जसं की ॲब्सकॉन्ड, मिसकंडक्ट, फ्रॉड, तर तुम्हाला रेड फ्लॅग केलं जातं. आणि दुसऱ्या पॅटर्नमध्ये एच आर तुमच्या प्रिव्हियस कंपनीच्या कलिग्स आणि मॅनेजर्सचे कॉन्टॅक्ट जोडून त्यांच्या थ्रू व्हेरिफिकेशन करतात आणि त्यात तुमचं BGV fail किंवा पास ठरवतात. यामध्ये कोणाकडूनही पॉझिटिव्ह, ॲव्हरेज किंवा न्यूट्रल फीडबॅक आला तर तुमचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन पास होऊन जातं. त्यामुळे कधीही निगेटिव्ह फीडबॅक आला तर पॅनिक होऊ नका. तुमचे प्रूफ स्ट्रॉंग ठेवा, तुमचं कम्युनिकेशन क्लिअर ठेवा आणि आपल्या टीम बरोबर स्ट्रॉंग बॉन्डिंग ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन बद्दल तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि फॉलो करायला विसरू नका.